बुलढाणा जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये 16 मेच्या दुपारी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणात धांदल उडाल्याचे चित्र दिसून आले. सध्या शेतातील कांदा आणि भुईमुग काढणीचा हंगाम सुरू आहे. अशातच आता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने पुन्हा एकदा हिरावून घेतो की काय या चिंतेत शेतकरी पडलाय. तर आपले पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ होत असल्याचे देखील दिसून आले. अनेक ठिकाणचा विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे. या अवकाळी पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाल्याने तीव्र उन्हापासून नागरिकांना थोड्या प्रमाणात का होईना दिलासा मिळाला आहे. परंतु शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे यामध्ये मोठे आर्थिक नुकसान होत असल्याने बळीराजा आर्थिक संकटात सापडला आहे. उन्हाळा लागला तेव्हापासून सातत्याने येत असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय होत असल्याने नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.